12 तुम्हाला माहिती नगर परिषद, म्हसवड नगर परिषद ही 12 खेड्या 12 वस्त्या आणि पूर्ण म्हसवड शहर असा हा पूर्ण भाग आहे आपला. हा सगळा आपला मोठा परिवार आहे. परिवार का म्हणते मी, त्याच्या मागचं कारण तुम्हाला सांगते. गेले 10 वर्ष मी लग्न होऊन इथं आले, तसं मी एक गृहिणीच आहे, पण आमच्या बापूंनी मला एवढंच सांग, म्हणजे त्यांनी जी कामं करत आले पहिल्यापासून, घरात बसून सुद्धा त्यांनी बऱ्याच लोकांचे प्रश्न सोडवलेत आणि ते मी कायम बघत आले. मग मी म्हणायचे तुमच्याकडे काय येते तेवढे सगळे लोक की क्षुल्लक बाकीचे छोट्या छोट्या गोष्टी असो नाहीतर मोठ्या गोष्टी असो, मोठे काय वादविवाद असो, सगळ्या गोष्टींसाठी बापूंकडे लोक आलेले आहेत. मग काय येतात तर ते मला म्हणायला लागले की हे सगळे 12 खेड्या 12 वस्त्या पूर्ण म्हसवड शहर हे आपलंच आहे. ही सगळी लोक आपलीच आहेत. त्या सगळ्या ज्या बायका लेडीज आहेत सगळ्या, त्या माझ्या बहिणी आयाच आहेत. आणि सगळे जे जेंट्स लोक आहेत हे सगळे माझे भाऊ, माझे काका हेच आहेत सगळे. मग माझी तळमळ त्यांच्या तळमळीत बघून माझी तळमळ वाढत गेली की खरंच बापूंना किती वाटतं ह्या लोकांसाठी. पण मी घरात बसून हे मला कळलं नव्हतं की का वाटतं ह्या लोकांसाठी. पण मी आता जेवढ्या खेड्या वस्त्या फिरले तर तुम्ही सगळे खरंच तुम्ही ती जाण ठेवली राजवाड्यातली, ती बापूंची जाण ठेवली अजून तुम्ही सगळ्यांनी, हे मला जाणवतं. नुसतं फक्त मला बापू, मी अजित राजवाड्यातल्या अजित बापूंची सून आहे म्हटल्यावर सगळे मला डोक्यावर घ्यायला लागले. मला बाकीची काहीच गरज नाही, म्हणजे ओळख वेगळी सांगण्याची. एवढ्या सगळ्या तुम्ही त्यांची जाण ठेवली आतापर्यंत. पण मला जे फिरताना जाणवते तुमचे प्रॉब्लेम, तुम्ही किती अडचणीत आहेत अजून सगळे. रोजचं पिण्याचं पाणी तुमच्या जवळ पोचलेलं नाहीये. मसाईवाडीत मी आता सकाळी होते तर बघितलं, रोडवरती काय पाईपलाईन आलेली आहे, पण जी आत घर आहे, तुम्हाला म्हटलं तुम्हाला का पाणी नाही, तर फक्त पाईपलाईन रोड पर्यंत आली आहे, आत पाईपलाईन आलेल्या नाही. म्हणजे आत पण घर आहेत त्यांना पाणी नाहीच पिण्याचं. आणि जे पाईपलाईन पण पोहोचल्या त्या पाईपलाईन मध्ये सुद्धा पाणी नाही, म्हणजे त्या रिकाम्याच पाईपलाईन. मग हे पुन्हा अंगणवाडीत गेले, एक अंगणवाडी शिक्षिका मला भेटल्या. म्हटलं अंगणवाडीचं कसं चाललंय आहे का सगळ्या सुविधा वगैरे? म्हणजे हे बघा, अंगणवाडी आहे नुसती, पण तिथं सुविधा नाही. बायकांना विचारलं मी, शौचालय वगैरे आहेत का, स्वच्छतागृह तुम्हाला? नाही. वाड्या वस्त्यात तर पूर्णपणे शौचालय व स्वच्छतागृह काही सुद्धा नाही. का तर म्हसवड शहरातच प्रॉपर शहर असून सुद्धा तिथली अवस्था मी सांगू का तुम्हाला? परवा मी 4 नंबर प्रभाग मध्ये फिरत होते, आंबेडकर नगर मध्ये, म्हसवड शहरात. तिथं विचारलं, स्वच्छतागृह तर दिसतंय, शौचालय. मग ते म्हटले, मी म्हटलं पाणी कमी पडलं तुम्हाला, तिथं पण 12-12 8-8 दिवसांनी शहरात पाणी येते. त्यांना विचारलं मी, तुम्हाला पाणी कमी पडलं तर कसं करता? त्यांनी मला त्या संडासवरच्या टाक्या दाखवल्या की त्या टाकीतलं पाणी आम्ही नेतो कमी पडलं की. तर म्हणजे पण टाकीत पाणी म्हणजे प्यायलाच पाणी नाही तर टाकीत वापरायला तर कुठलं येणार आहे पाणी? हा पण प्रश्न आहे मोठा. तिथं ती दारं तुटलेली आहेत संडासची, थोड्या बिल्डिंगला भगदाड पडल्यात मोठे मोठे. म्हणजे असली तिथल्या स्वच्छतागृहांची अवस्था आहे. मग वाड्या वस्त्यांवर तर कोण लक्ष देणार आहे का स्वच्छतागृह बांधण्याचे? पुन्हा मासाळवाडीला मी गेलो होते, रात्रीचाच प्रचार करत होते, तर अक्षरशः मी टॉर्च मध्ये प्रचार केला. आता भोगेवाडीतूनच मी डायरेक्ट इथं आले, तर तिथं सुद्धा बऱ्यापैकी थोडेफारच खांब आहेत, पण गावात वाडीत फिरताना मला टॉर्च मध्येच प्रचार करायला लागला. रोड तर तुम्हाला सगळ्या तुम्ही बसलाय अक्षरशः त्या रोडवरती, हे जरा तरी बरं आहे, पण इथपर्यंत येणारा रोड सुद्धा तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे. तो मी आत्ता बघते, आत्ता फिरताना ही शोकांतिका आहे की मी इतक्या दिवसांनी, आम्ही सगळे इतक्या दिवसांनी हे सगळं अनुभवतोय. पण आता जेव्हा तरी अनुभवाय सुरू केलंय तर ती तळमळ इतकी जास्त आहे, इतकी तीव्र आहे ती तळमळ की ह्यांना सुधरवायचंय, यांच्या सगळ्या परिस्थित्या बदलून टाकायचे. मग ती तळमळ अक्षरशः मी जेवढ्या जेवढ्या घरात भेटले ना त्या तळमळीनच भेटली आहे. त्या अक्षरशः बायका मला म्हणायला लागल्या, हो हो असू दे, इतकं तुम्ही ह्यांनी सांगू नका, आम्ही तुम्हाला मतदान करतो. अशा शेवटी त्यांनी मला गप्प बसवलं. इतकं मी त्यांना तळमळीने सांगितलंय की मावशी तुमच्याकडे अंगणवाड्या नाहीत, मावशी तुमच्याकडे नुसते खांब उभे केले पण त्याच्यावरती लाईट नाही, स्वच्छतागृह नाही, प्यायचं पाणी रोजचं नाही तुमच्याकडे. ही सगळ्यात मोठी शोकांतिका आहे. तर तुम्ही खूप वेळ झाला बसला पण असेल, पण फक्त मला एवढं सांगायचं की आपल्या वाड्या वस्त्या शहर भाग थोडा म्हणजे बरा अवस्थेत आहे, तिथं रोड वगैरे चांगले, तरी पिण्याच्या पाण्याचा प्रश्न आहे, नाले गटार तिथं पण उघडेच आहे आणि इथले तर अजून उघड्यावरती शेजारीच आहे जवळजवळ.
ते खूप म्हणजे आरोग्यासाठी हानिकारक गोष्टी आहेत ह्या सगळ्या. मेन म्हणजे सगळ्यात मोठा, फिरून सांगते, पाण्याचा प्रश्न सगळ्यात मोठा आहे तुमचा, रस्त्यांचा प्रश्न सगळ्यात मोठा आहे. तर तुम्ही मला संधी दिली आणि आमच्या 20 जणांना जर सगळ्यांना 21 जणांना तुम्ही संधी दिली तर आम्ही लगेच कामाला दुसऱ्या दिवशीपासून लागणार आहे. आम्ही त्या गोष्टीत की आम्हाला तुम्ही निवडून दिलंय म्हणून आम्ही आनंद व्यक्त करत बसणार नाही. आम्ही दुसऱ्या दिवशी लगेच कामाला लागणार आहे. का तर माझी जनता एवढी व्यथित आहे, मग मी तो आनंद व्यक्त करत बसायला मला रस नाही. खरंच मी दुसऱ्या दिवशीपासून कामाला लागणार आहे. आमचे 20 सदस्य पण तसेच आहेत सगळे. ते मला लगेच म्हणणार आहे, ताई चला आपण हे करू, पाईपलाईन लगेच ऑडिट म्हणजे सगळं प्रकरण तयार करू, असं सगळं होणार आहे आमच्याकडून. का तर आम्ही सगळे 21 जण त्याच तळमळीचे आणि आमच्या वरचे वरिष्ठ नेते पण त्याच तळमळीचे. अक्षरशः सगळे आमच्या बरोबर फिरतायत, कुठल्या कुठल्या प्रभागात आम्ही असो तिथं फिरतायत. जानकर साहेब परवा दिवशी होते माझ्या बरोबर, तर ते मला म्हटले, बरं आम्ही तुम्हाला सहकार्य करतोय बरं का, पण आमची कामं करा म्हणजे झालं, असे म्हणते ते मला. मी म्हणलं साहेब तुम्हाला मला काम बास करा असं म्हणायला लागत, इतकी मी कामं करून दाखवणार. बरं का, तर एवढं बोलून माझं मी काही शब्द मला बोलायला संधी नाही दिली ती संपवते, पण आम्हाला 21 जणांना संधी देऊन बघा. धन्यवाद.